आणि आता वळतोय पुढच्या बातमीकडे. बातमी आहे Bihar मधील राजकारणाची. Bihar विधानसभा निवडणुकीपूर्वी एनडीएमध्ये जागा वाटपावरून नाराजी नाट्य रंगलंय. भाजप आणि जेडीयू प्रत्येकी एकशे एक जागांवर निवडणूक लढवणार आहे. तर मित्रपक्ष चिराग पासवान यांच्या लोक जनशक्ती पक्षाला एकोणतीस जागा, हिंदुस्थानी अवाम मोर्चा आणि राष्ट्रीय लोक समता पक्षाला प्रत्येकी सहा जागांवरच समाधान मानावं लागलंय. यावरून राष्ट्रीय लोक समता पक्षाचे उपेंद्र कुशवाह यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. आपल्या पक्षाच्या उमेदवारांचे नामांकन अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया देखील त्यांनी थांबवली आहे. तर चिराग पासवान यांच्या वाट्याला आलेल्या पाच जागांवर जेडीयूने आपले उमेदवार उभे केल्याने एनडीएमध्ये तणाव निर्माण झाला आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.